जो छत्रपती शिवाजी महाराज आहे ना, तो छत्रपती. आमचा बाप एकच छत्रपती शिवाजी महाराज आहे. आम्ही जरांगे जर किती मोठा झाला तरी जरांग्याची तुलना छत्रपती शिवाजी महाराज सारखी होऊ शकत नाही. लबाड नाही सांगत, बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी मला गाडीवर, मला तुम्हाला सांगतो, या कार्यक्रमातून बाहेर हाकलून लावलंय. हे वाईट खंत. शिवाजी महाराजांचा झेंडापेक्षा जर मोठा कुणी असेल या महाराष्ट्रामध्ये त्यांनी पुढे येऊन सांगावं आपल्या. काय मी चौथी नापास आहे बरं का. मला हात जोडून विनंती करायची राज्यकर्त्यांना, सत्याच्या दगडाडून विंचवासारखं वागू नका. अरे सत्याच्या दगडाडून विंचवासारखं वागू नका. स्वाभिमानी जनतेकडून नांगी ठेचून घेऊ नका. आणि ग्रामपंचायत माझी आनंदवाडी, माझ्या इथं माझ्या गावामध्ये माळी समाज, धनगर समाज आणि मराठा समाज हे सर्व समाज गुण्यागोविंदाने एक आमचे भावाभावासारखं नातं आहे. आणि खरंच देवाशपथ, आईची शपथ घेऊन सांगतो की ह्या समाजामध्ये आमचं कधी भांडण नाही. आम्ही एकामेरीचं देणं घेणं की उसणं पासणं, जर आमची एकामेरीची ज्वारी जरी काढायची असली तरी आम्ही त्यांना एकामेरीला मदत करतो. ही भावना आमची. मी मराठा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं करीत असताना 18 पगड जाती शिवाजी महाराजांच्या बरोबर होती. 18 पगड जातीला बरोबर घेऊन शिवाजी महाराजांनी मराठ्यांचं राज्य तयार केलं. या मराठ्यांच्या राज्यामध्ये या अशा गोष्टी अपेक्षित नाहीत, परंतु सरकारमध्ये असणाऱ्या माणसांनी हे भुजबळ साहेब, पडळकर साहेब ही दोन्ही माणसं सरकारमध्ये आहेत. आम्ही त्यांच्या हातात भाकरीचं टोपलं दिलेलं आहे, आम्हाला वाढायसाठी दिलेलं आहे. आणि ही आम्हाला न वाढता तुम्हाला सांगतो, जनतेमध्ये संभ्रम तयार करण्याचं काम या ठिकाणी, हे पाप या ठिकाणी घडत आहे. आणि जर असं घडलं तर देवा शपथ तुम्हाला सांगतो, धनगर समाजाचं बकरं मराठ्याच्या वावरात दिसणार नाही, एवढी वाईट परिस्थिती तुम्हाला सांगतो. देवा शपथ मी हात जोडतो तुम्हाला, या गोष्टी घडून देऊ नका धनगर समाजांनो, बरं का, खरंच नका घडून देऊ. जो छत्रपती शिवाजी महाराज आहे ना, तो छत्रपती. आमचा बाप एकच छत्रपती शिवाजी महाराज आहे. आम्ही जरांगे जर किती मोठा झाला तरी जरांग्याची तुलना छत्रपती शिवाजी महाराज सारखी होऊ शकत नाही, होऊ शकत नाही, नाही नाही होऊ शकत नाही. ही मी माझी प्रामाणिकपणे हात जोडून विनंती. आणि ते कुणी असं चिखल फेकण्याचं काम कुणी सुद्धा करू नये, कुणी सुद्धा करू नये.
जे करतायत त्यांना काय सांगाल तुम्ही?
आता काय सांगावा, काय सांगावा, माझ्यासारख्या एक एकरावाल्या माणसाने तुम्हाला सांगतो, शेण्या माणसाला काय सांगावं.
पण वयस्कर आहात, अनुभव जास्त आहे, समजून सांगायला पाहिजे.
अनुभव आहे पण अनुभवाला गाडून टाकलंय, अनुभव ठेवलाच नाही जिवंत, ही लोकशाही राहिलीच नाही. आता लय बोलायचं तुम्हाला सांगतो, ही सत्तेचं स्टेज आहे. कुणाचं स्टेज आहे? ही सत्तेचं स्टेज आहे. आणि माझी प्रामाणिक इच्छा आहे, त्यांनी मला 5 मिनिटात आपल्या स्टेजवर बोलायची संधी द्यावा, मी त्यांचा आभारी राहील, मी त्यांच्या गळ्यात फुलाचा हार टाकीन. सागर का डबकं, खरं का खोटं, बरं का वाईट, येस ऑर नो, पर्याय आपल्या पुढं दोनच आहेत. आईबापाची सेवा केली तर आशीर्वाद आपल्याला चांगले मिळतात, आणि तसंच ज्यांना आम्ही निवडून दिलंय त्यांनी जर जनतेची सेवा चांगली केली तर जनता त्यांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. पण जर हे पाप जर केलं, हे पाप तुला कधी माफ करणार नाही. हे तुम्हाला सांगतो, हे का मी तुमच्यात एकटाच आहे. मला मगाशी साहेब लबाड नाही सांगत, बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी मला गाडीवर, मला तुम्हाला सांगतो या कार्यक्रमातून बाहेर हाकलून लावलंय. हे वाईट खंत शिवाजी काय
म्हणजे तुम्ही मराठा समाजाचे आहात आणि ओबीसी.
मराठा नाही, जात हा अपघात आहे.
हा,
जात हा माणूस ही एक जात आहे आणि माणूस की हा त्याचा धर्म आहे.
पण आज राज्यामध्ये जातीवाद मोठ्या प्रमाणात,
एवढं सोडून मला काहीच कळत नाही. मी चौथी नापास आहे बरं का. मला हात जोडून विनंती करायची राज्यकर्त्यांना, सत्याच्या दगडाडून विंचवासारखं वागू नका. अरे सत्याच्या दगडाडून विंचवासारखं वागू नका. स्वाभिमानी जनतेकडून नांगी ठेचून घेऊ नका. आम्ही सारी एक आहेत, आम्हाला एकच राहायचंय. आम्ही भाऊ भाऊ आहेत, आम्ही कधीच कुणालाही सरणार नाही. मला तर एक प्रामाणिक माझी इच्छा आहे, ऑपरेशन करायचं म्हणलं तर डॉक्टर चांगला पाहिजे आणि राजकारण करायचं म्हणलं तर नेता चांगला पाहिजे. तर एक माणूस झोपलेला असतो आणि त्या झोपलेल्या माणसाला स्वप्न पडतं. त्या स्वप्नामध्ये त्याला काय होतं, त्याला माझ्या पोटात मांजराचं पिलू गेलंय आणि ते उठलं की तुम्हाला सांगतो बाकी सारं विसरून जातंय आणि ते मांजराचं पिलू त्याच्या ध्यानात राहतंय. आणि पुढं पुढे गेल्यानंतर गाव कटाळतंय, घर कटाळतंय, पाहुणं रावळं कटाळली, जेवायला वाढलं तर कचून जेवत आहे आणि बोलायला लागलं की मांजराचं पिलू पुढे येतंय. तर ही राज्यकर्त्यांनी ही मांजराचं पिलू तुमच्या पोटात घातलेलं आहे. तुम्हाला सांगतो, निजामशाही काळात तेल्यापासून बामणापर्यंत सारे अख्खे ओबीसीत, तेल्यापासून बामणापर्यंत सारे अख्खे ओबीसीत. जर ओबीसी जर असते पहिले ओरिजिनल ओबीसी असते तर त्यांना ह्या ओबीसीमधून बाहेर कोण काढणार? हा माझा खरा सवाल आहे. कुणी सुद्धा रडायचं काय कारण नाही. आरक्षण म्हणजे पोट भरण्याची वस्तू नाही, त्याच्या भाकरी होणार नाहीत, फक्त लेकरं शिकणार आहेत. काय होणार आहे? सर्वेस ह्या सरकारने ठेवलेले नाहीत. सर्वेस ह्या समध्यानी ही खाजगीकरणात तुम्हाला सांगतो आपलं वाटोळं करून ठेवलेलं आहे. पण निदान लेकरं शिकू द्या, एवढीच आमची प्रामाणिक इच्छा आहे. दुसरं आम्ही काहीच मागत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटनेमध्ये तुम्हाला सांगतो तरतूद घालून दिलेली, त्या तरतुदीप्रमाणे देश चाललेला आहे.
गुलाल उधळला.
तुम्हाला सांगतो आरक्षण कुणी ही त्यांनी पहिलंच देऊन टाकलेलं आहे, त्यांनी पहिलंच देऊन टाकलेलं आहे आरक्षण. आरक्षण नवीन नाही, परंतु हे आरक्षण दाबून ठेवलं होतं, हे आता उघडं झालंय. आणि तुम्हाला सांगतो उघडं झाल्यामुळं समजा जनतेला कळालंय, याच्या पलीकडे दुसरं काही नाही. तुम्हाला सांगतो कुणी कुणावर आरोप करू नये, कुणी कुणाला वाईट समजू नये, कुणी कुणावर हे काय हे आमची ही माझी लेकरं आहेत, माझं वय आज 70 वर्ष 72 वर्षाचं वय आहे माझं. ही लेकरं आहेत माझी आणि ही गावातून आलेली लेकरं आहेत. मी जर ह्यांच्याबरोबर आलो म्हणून माझी ह्यांची ओळख झाली. मी जर ह्यांच्याबरोबर आलो नसतो, मला इथं गाडीला माझ्या गाडी मी बाहेर नेऊन लावली आहे. ती गाडी मला इथून बाहेर नेऊन लावावं लागली का? माझा समाज आहे, माझी माणसं आहे सारी, ही समाज माझा आहे सारा. हे माझ्या घरातली लेकरं आहेत. आम्ही नाही त्यांना तुटक होऊन देणार.
नाही, पण तुम्ही जे आता
मला एकच सांगायचं आहे, समध्या बांधवांना, टोटल बांधवांना मला विनंती करायची, आदेश नाही करायचा, विनंती करायची की मी एक एकरावाला आहे. जर आपलं गावात जर जमत असेल तर आपले माझी ग्रामपंचायत माझं सरकार आहे, माझी ग्रामपंचायत माझं सरकार आहे. ही भावना घेऊन तुम्हाला सांगतो मी विचाराच्या शिदुरीवर तुमच्या पुढे, कशा पुढे ज्यांनी ज्यांनी ह्या राज्यामध्ये धुमाकूळ घातलाय आतापर्यंत यांना सामन्यांना वगळून सर्वसामान्य जनतेला आरक्षण देऊन टाकावा. तो कोणत्या जातीचा आहे माहीत नाही, पण या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून त्याचं संरक्षण करणं ही महाराष्ट्रातल्या सरकारचं काम आहे. ज्याला जे लागल, ज्याला जे लागल तो घेईल, ज्याला ज्याला जे लागल. आता कुणबीचा आमच्या तालुक्यात, श्रीगोंदा तालुक्यामध्ये जवळजवळ 70% कुणबी, किती 70%, 10-20% राहिल्यात, 10-20% राहिले. त्यांना घातलं कढईत, कढई पत्र म्हणतात ना ते तालुक्यात, त्या कढईत शिजाय घातलं हे आमचं झाड. आणि हे आता म्हणतात आम्हालाच म्हणतात तुम्ही शोधा, आम्ही कुठं शोधायचं? सरकार राखण करीत होती याची, सरकारने ती वस्तू सांभाळली नाही. त्या झाडाची पानं सारी गळून गेली बरं का, आणि झाड सारं त्या कढईत शिजून शिजून तुमचं वाटोळ झालंय. ही कुठं गेलेली नाहीत, ही समधी जनगणना सरकारकडे आहे, ऑलरेडी आहे आणि सरकारची जबाबदारी आहे ही सांभाळायची. तुम्हाला सांगतो आमचे मराठीच 147 आहेत ना, ते आमचे नाहीत. हा विरोध ह्या ओबीसीचा नाही, हा विरोध आमच्या मराठी नेत्यांचाच आहे. आणि मराठी नेत्यांनी यांना पुढे घालून ह्यांच्या खांद्यावर बंदूक देऊन आम्हाला गोळ्या घालायचं काम चाललंय. याच्या पलीकडे दुसरं काही नाही याच्यामध्ये. आणि कोणी कुणावर टीका टिप्पणी अजिबात करायची गरज नाही. आपण एवढी मोठी नाहीत, आपल्याला कोणाचं नाव घ्यायची आपली लायकी नाही. परंतु तुम्हाला सांगतो, आपण हे गावगाड्यामध्ये धनगर समाज, माळी समाज, माझं त्यांच्यामध्ये ज्येष्ठ घर आहे. माझं गाव आजनोज गाव आणि आजनोज गाव आजनोज हे माझं गाव आणि त्या गावामध्ये आनंदवाडी माझं ग्रामपंचायत आहे आणि सुदाम कुठे माझं नाव आहे. कोणी बी यायचं आपल्या गावात, कोणी बी यायचं. आम्ही समजे समाज एकत्र बसून तुम्हाला सांगतो, कोणी जर म्हणलं ना की मराठ्याचा माळ्याला त्रास आहे किंवा धनगराला त्रास आहे, तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी त्या गावात फाशी द्यायची आपल्याला. काय अजिबात कोणाचा वाद नाही. पण आम्ही गोरगरीबच मोकळ्या मनाने जगवतोय गावात. याच्यात कुणीतरी वीज पेरण्याचं काम करतंय, ही वीज पेरण्याचं काम राज्यकर्त्यांनी करू नये एवढंच मी सांगतो. आणि जाता जाता राज्यकर्त्यांना मला विनंती करायची, सत्याच्या दगडाडून विंचवासारखं वागू नका, सत्याच्या दगडाडून विंचवासारखं वागू नका, स्वाभिमानी जनतेकडून नांगी ठेचून घेऊ नका. जय जवान जय किसान.